आजरा टोलमुक्ती संघर्ष समितीची प्रशासनाकडून दिशाभूल, समितीने टोलमुक्तीचा ठोकला शड्डू. शंकेश्वर बांदा हायवे महामार्गावरील आजरा येथील MIDC लगत टोलची उभारणी करण्यात आली आहे. आजरेकरांना आणि आजूबाजूच्या खेड्यातील लोकांना हा रस्ता टोलमुक्त व्हावा म्हणून सर्व पक्षीय नेते आणि कार्यकर्ते एकत्र येऊन महामोर्चा 10 जून रोजी तहसील कार्यालयाकडे घेऊन जाण्याचा निर्णय घेतला गेला. यावेळी प्रशासनाने कमिटी मेंबर यांच्यासोबत बैठक बोलावली आणि शब्द दिला की आपण मोर्चा काढू नये, आम्ही तुर्तास टोल उभारणीचं काम थांबवतो आणि आपल्याला 12 जूनपर्यंत टोलबंदीच्या संदर्भात निर्णय देतो. कमिटीने प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन मोर्चा थांबवला, पण प्रशासनाने मात्र आपली मनमानी केली. टोलचं काम तर थांबवलं नाही, पण 12 तारीखला कोणताही निर्णय न घेता काही झालंच नाही अशा भूमिका ठेवली. समितीची दिशाभूल केली. आज पुन्हा सर्व टोलमुक्ती सदस्य आणि कार्यकर्ते एकत्र येऊन प्रशासनाला 24 जून रोजी महामोर्चाचं आमंत्रण दिलेलं आहे. आजरा तालुक्यातील आंबवडे, किटवडे, धनगरवाडा, गवसे, दांबील, शेळप, देवर्डे, मद्याळ, बेळवट्टी, पारेवाडी, आजरा, मडिलगे या गावातील लोकांनी या मोर्चात सहभागी झालंच पाहिजे असं आवाहन केलं आहे. तसेच आजरा साखर कारखाना, ट्रक ड्रायव्हर असोसिएशन, वडापगाडी असोसिएशन, सर्व ऊस उत्पादक शेतकरी या मोर्चात सहभागी होऊ असं आश्वासन कमिटीला दिलं आहे. कमिटीने आता चर्चा नाही, थेट मोर्चा अशी भूमिका अवलंबली आहे. Bureau report, SBN Marathi, Ajara.